सागर यांच्या विवाह प्रित्यर्थ या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वच सन्माननीय पाहुण्यांचं आणि मित्रपरिवाराचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत आहे. असं म्हटलं जातं, विवाह हा प्रत्येक माणसाच्या आयुष्यातला अत्यंत खास आणि देखणा सोहळा असतो. आज खऱ्या अर्थाने विवाहबद्ध होत असलेल्या गोड अशा जोडीच्या आयुष्यातला देखील असाच हा सुंदर आणि देखणा सोहळा. आपल्या सर्वांच्या उपस्थितीने या सोहळ्याला आणखीन रंगत प्राप्त झाली आहे असं म्हटलं तर काही अतिशयोक्ती ठरणार नाही. कारण विवाह म्हणजे नक्की काय, तर दोन जीवांचं मधुर मिलन. विवाह म्हणजे नक्की काय, तर दोन जीवांचं मधुर मिलन, सासर आणि माहेरची मंगळसूत्रात केलेली पवित्र अशी गुंफण. आपल्या उपस्थितीमध्ये घातल्या जातील वरमाला, आपल्या उपस्थितीमध्ये घातल्या जातील वरमाला आणि सप्तपदीने श्रीमंत होईल हाच शुभ सोहळा, हाच शुभ सोहळा, हाच शुभ सोहळा. मंडळी, कार्यक्रमाचं स्वरूप अगदी छोट्यातलं छोटं असू दे किंवा मोठ्यातलं मोठं असू दे, कार्यक्रम कोणताही असू दे, आपल्या जिव्हाळ्याची, आपल्या जवळची माणसं जेव्हा त्या कार्यक्रमाचा भाग होतात तेव्हा खऱ्या अर्थाने त्या कार्यक्रमाला सोन्यासारखं रूप प्राप्त होत असतं. आज चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी शुभांगी आणि चिरंजीव सागर यांचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आपण सगळे जिव्हाळ्याची माणसं या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. शुभेच्छा, सदिच्छा आणि आशीर्वादाच्या अक्षदा घेऊन आपण सगळ्यांनी अगत्याचं येणं केलं. आपण सर्वांचं कर्वे परिवार आणि गर्दे परिवाराच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे. विनंती करण्यात येते, आमचे कलाकार मंडळी अतिशय सुंदर अशा गाण्यांची प्रस्तुती तुमच्या समोर करतायत, तेव्हा या कलेचा तुम्ही आस्वाद घ्यावा आणि रसिकमाय प्रेक्षकांना तुम्हाला जर आवडली की कला तर नक्की या कार्यक्रमाला तुम्ही दाद द्यावेत. धन्यवाद.